नमस्कार मित्रांनो, आज 26 जानेवारी. आज अविरतराजेंचा हट्ट असा आहे की बाबा मलाही तिरंगा झेंडा हवा आहे आणि मलाही तिरंगा झेंडा रवायचा आहे आणि झेंड्याला सलामी द्यायची आहे. तर चला तर मग पाहूया आपण अविरतराजेंना झेंडा घेण्यापासून ते झेंडा रवण्यापर्यंत आणि सलामी कसं देतो अविरतराजे ते पण आपण पाहणार आहोत. तर चला तर मग आपण पाहूया. आपण भांग करून कुठे चाललो अविरत?
तिरंगा भारत कराय.
ओके, मग खाऊन पिऊन जायचं असते का?
हाँ.
ठीक आहे. खायला काय केलं आहे?
उपीट.
उपीट. मग कुठं जायचं आपण?
तिरंगा भारत आहे.
तिरंगा भारत करायला. ओके.
तिरंगा.
तर मग मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अविरत राजे कसं आपलं म्हणजे तिरंगा भारत रवतात आणि त्याला झेंड्याला सलामी कसं देतात हे आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण पाहूया.
चलो ले जाओ.
चलो. काय करायचं अविरत आता?
झंडे को सलामी दो.
हाँ
झंडे को सलामी दो.
हाँ, ये देखो यहाँ पे अविरत राजे कैसे झंडे को सलामी देने वाले हैं अभी, आप देख सकते हो यहाँ पर. चलो, ये देखो यहाँ पे इनका झंडा ऊंचा रहे और यहाँ पे अच्छी तरह से अविरत राजे ने झंडे को सलामी देने के लिए तैयार कर दिया और झंडे को सलामी दे रहे हैं. भारत माता की वंदे वंदे.
जय. मतलब मतलब
करला अविरत तू
झंडे को सलामी दो.
झंडे को?
सलामी.
हाँ, कैसी देते सलामी? कौन सा झंडा है वो?
ये तिरंगा.
हाँ,
तिरंगा भारत.
तिरंगा भारत है क्या?
हाँ.
अच्छा, चलो उठो, सलामी दो.
अरे ये आधी है मिट्टी तालू दे.
अच्छा, मिट्टी में उसको ये कर रहे हो क्या? हाँ, हो गया.
हो गया.
चलो उठो उठो, सलामी दो.
झंडे को सलामी दो.
हाँ हाँ, भारत माता की.
वो एक है. जय.
हाँ, भारत माता की
जय. वंदे मातरम.
वंदे भारत माता की
मातरम. जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर हर
महादेव.
झंडे को सलामी कैसे देते?
वंदे मातरम.
हं?
वंदे मातरम.
वंदे मातरम का? भारत माता की वंदे वंदे
जय मातरम. तिकडं जायचं.
मध्ये.
झेंडा.
वाव, तुला खुशी वाटली का?
हम्म.
काय बघून खुशी वाटली तुला? हां,
हम्म.
झेंडा बघून?
हम्म.
हो, तुला आवडतो झेंडा?
हम्म.
सगळ्यांनाच आवडतो, सगळ्या भारतीयांना आवडतो झेंडा. ओके. बलसागर भारत हो हो, है ना. चला तर आपण या ठिकाणी अविरत राजेकडे पाहत आहोत की अविरत राजेंना झेंडा बघून किती खुशी व्हायली आणि अविरत खूप खुश झालेला आहे. अविरत, तुला खुशी वाटली? ओके. तर आज आपण अविरत राजेंचा तिरंगा भारत आणि आज 26 जानेवारी रिपब्लिक डे आपण आज साजरा केलेला आहे आणि अविरत राजे आता घराकडे परत आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर अविरत, तुला रिपब्लिक डे साजरा करून आला आज 26 जानेवारी आहे ना घराकडं. तर अशा पद्धतीनं आपण घराकडे फायनली आपण आता घरी आलेलो आहोत. चल,
बस ना. बस ना.
हा, तू कुठे गेला होता? तर मग मित्रांनो, हा अविरत राजेंचा प्रजासत्ताक दिनानिमित्तचा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा व त्यासोबतच आमचं यूट्यूब चॅनल aviratraje biradar हे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.